बाप्पा मोरया इलेव्हन तलोजा मजकूर संघ फलंदाजीसाठी. दोन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये येत असताना पाहतोय आपण, मयूर राजे आणि राहुल ही जोडी मैदानाच्या आतमध्ये येते. तर क्षेत्ररक्षण चढून घ्यायचे ओमसाई इलेव्हन तलोजा मजकूर संघ. एका गावातील दोन संघ आता मात्र या स्पर्धेमध्ये आमने सामने येत असताना पाहायला मिळतील. मेगा फायनलचा तिकीट मिळाला इथनं टीम साक्षी इलेव्हन नारिवली संघाला. कोणता संघ मेगा फायनल मध्ये जाईल इथनं मात्र प्रश्नचिन्ह असेल, कारण की एकाच गावातील दोन संघ म्हणजे प्रत्येक खेळाडूची कसरत असेल. आता खेळ करत असताना मॅचला होईल सुरुवात. चला स्पीडअप करायची विनंती असेल. बाप्पा मोरे इलेव्हन तलोजा मजकूर संघ. मयूर राजे आणि राहुल ही जोली मैदानाच्या आतमध्ये आली आहे टीम बाप्पा मोरया तलोजा मजकूर या संघाची. तर क्षेत्ररक्षण करत असताना आपण ओमसाई इलेव्हन तलोजा मजकूर हा संघ पाहतोय. बॉलिंग ट्रॅकवरती पहिलं पॉवर प्लेचा षटक घेऊन पिवनचा पहिलं षटक, तीन षटकांचा मॅच. गोलंदाज भूषणला पाहतोय, तर समोर स्ट्राईक एंडला फलंदाज राहुल राजे हा फलंदाज पाहायला मिळेल. पहिला चेंडू ऑन साईडला, एक क्षेत्ररक्षक, एक क्षेत्ररक्षक मिड ऑफ मध्ये, लॉंग ऑफ मध्ये एक क्षेत्ररक्षक पाहायला मिळतं आणि एक क्षेत्ररक्षक ऑन साईडला. मॅच मध्ये मात्र मजा येईल यातील माझी शंका नाहीये, कारण की एकाच गावातील दोन संघ. पंचांचा येतो ग्रीन सिग्नल, सामन्याला होईल सुरुवात. स्ट्राईक एंडला फलंदाज राहुल राजे, वन ट्रॅक वरती सज्ज आहेत गोलंदाज भूषण पाटील. व्हेरी फर्स्ट बॉल, पहिला चेंडू. बोला गणपती बाप्पा. आणि पहिला चेंडू, पहिला चेंडू यॉर्कर लेनचा होता आणि निर्धाव चेंडू येत असताना पाहायला मिळतो. या मॅच मध्ये चांगली मॅच पाहायला मिळेल यातील माझी शंका नाहीये, कारण की एका गावातील दोन संघ, डावपेच मात्र एकमेकांचे सर्व खेळाडूंना इथनं माहित असतील, त्यामुळे मॅच मध्ये मजा येईल.
पुढचा चेंडू स्ट्राईक एंडला फलंदाज राहुल. पहिला चेंडू निर्धाव आलाय. दुसरा चेंडू देखील येतोय. अप्रतिम चेंडू फेकी केली जाते गोलंदाज भूषणच्या माध्यमातून. सातत्याने यॉर्कर लेंथवरती गोलंदाजी केली जाते. पहिला चेंडू देखील त्याच पद्धतीनं फेकला होता. चांगली लेंथ, चांगली लाईन त्या गोलंदाजाकडे. व्हेरिएशन आजच्या दिवसामध्ये त्याच्या माध्यमातून पाहिलं. सकाळच्या सत्रामध्ये पहिला सामना जिंकला होता या संघानं. आता मात्र संध्याकाळच्या सत्रामध्ये आपल्या गावच्या संघाच्या विरोधात खेळ करत असताना पाहता म्हणतायत. हलक्या हाताने क्लिक केला, तिथे ड्राईव्ह लगावली होती, परंतु झेल तिथनं ड्रॉप झालाय. शंभर टक्के एफर्ट देण्याचं काम तिथे क्षेत्ररक्षकांच्या माध्यमातून पाहायला मिळालं. चांगलं क्षेत्ररक्षण तिथे क्षेत्ररक्षक होते जय यांच्या माध्यमातून चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळाली. तब्बल तिसऱ्या चेंडूवरती मिळालेली सिंगल टीम बाप्पा मोरया तळोजे मजकूर या संघाला. क्षेत्ररक्षण ओमसाई इलेव्हन बाप्पा मोरया, ओमसाई इलेव्हन तळोजा मजकूर संघ. एक मिनिट थांबायचे. इथं मान्यवरांचं आगमन होत असताना पाहतो आपण मंचावरती सर्व मान्यवरांचं या स्पर्धेच्या माध्यमातून पुन्हा एकदा सहर्ष हार्दिक स्वागत. ओमसाई इलेव्हन बाप्पा मोरया तळोजा मजकूर आयोजित बाप्पा मोरया तळोजा मजकूर आयोजित.
क्या बात आहे, ज्या मान्यवरांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, दोस्ती दुनियातील राजा माणूस आणि भारतीय जनता पार्टीचे कुशल नेतृत्व आणि भावी नगरसेवक म्हणून आम्ही त्यांच्याकडे सातत्याने पाहत असतो, ते आदरणीय सन्माननीय नंदकुमार शेठ म्हात्रे साहेबांचा व्यासपीठाकडे आगमन. त्यानंतर प्रभाकर गायकर साहेब देखील या ठिकाणी येत आहेत, त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. त्यानंतर आमचे दोस्ती दुनियातील राजा माणूस शिवकुमार म्हात्रे, आपलं देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. नं नंदकुमार म्हात्रे साहेब या ठिकाणी आलेले आहेत, वेळात वेळ काढून स्पर्धेची शोभा वाढवलीत. प्रभाकर गायकर साहेब आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्यानंतर आमचे शिवकुमार भाऊ आपलं देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. उत्तुंग नेतृत्व आणि अफाट कर्तृत्व, गरिबाच्या हाकेला ओह देणारा व्यक्तिमत्व आणि भावी नगरसेवक म्हणून आम्ही सातत्याने त्यांच्याकडे पाहत असतो, ते आदरणीय व्यक्तिमत्व नंदकुमार शेठ म्हात्रे साहेबांचं व्यासपीठावरती आगमन, त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
मान्यवरांचं पुन्हा एकदा स्वागत असेल. जाऊया मॅचच्या दिशेने. मयूर राजा ऑन स्ट्राईक तर बॉलिंग ट्रॅक वरती भूषण. यावेळेस कट केला चेंडूला, तिथे क्षेत्ररक्षक तीच गत गिऱ्यामध्ये चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आणि फलंदाज होईल बाद. रनआउटच्या स्वरूपामध्ये फलंदाज बाद होताना पाहतोय Mayur Raje back to the pavilion.
सेमीफायनलचा पहिला सामना मैदानाच्या आतमध्ये रंगतोय. मेगा फायनलचा तिकीट मिळाला आहे साक्षी इलेव्हन नारिवली संघाला. कोणता संघ मेगा फायनल खेळेल येणाऱ्या काही चेंडूमध्ये याचं उत्तर आपल्याला मिळेल. पुढचा चेंडू लॉफ्ट करायचा होता, बॅटची कडा थर्डमॅन क्षेत्रामध्ये चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आणि फलंदाज जाईल बाद. राहुल तिथे क्षेत्ररक्षक होते राहुल, त्यांच्या माध्यमातून अप्रतिम क्षेत्ररक्षण तिथे पाहायला मिळालं. थर्डमॅन रिझम मध्ये बॅटची कडा घेऊन चेंडू गेला होता, त्यानंतर केलेलं क्षेत्ररक्षकांना फलंदाज होईल बाद. Rahul Raje back to the pavilion. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये जात असताना पाहतो आपण नेट नंबर चार चौथ्या क्रमांकावरती जय मोरे. सलामीची जोडी मात्र पवेलियनच्या दिशेने येत असताना पाहायला मिळाली आणि आता तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाचे फलंदाज ऋषी पाटील आणि जय मोरे हे दोन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये खेळ करतायत. पॉवर प्लेचा शेवटचा चेंडू फेकेल गोलंदाज भूषण पाटीलनं चांगली गोलंदाजी केली आहे या षटकामध्ये. फुलटॉस लेनचा चेंडू लॉफ्ट केलाय, तिथे क्षेत्ररक्षक जज करतायत आणि फलंदाज होईल बाद. गेल्या पावली माघारी परत असताना पाहतो आपण फलंदाज Jai More back to the pavilion. खेळ झाला समाप्त. पहिल्या षटकामध्ये काय दर्जेदार गोलंदाजी पाहायला मिळाली. गोलंदाज भूषणच्या माध्यमातून फक्त आणि फक्त एक धाव खर्च करत तब्बल तीन सफलता त्याच्या नावावरती राहिली. पॉवर प्लेच्या षटकामध्ये दमदार गोलंदाजी. एकाच गावातील दोन संघ मैदानाच्या आतमध्ये लढत देत असताना पाहतो, त्यामुळे डावपेच एकमेकांचे सर्व खेळाडूंना माहिती आहे, म्हणून हा मॅच मात्र शेवटच्या चेंडूवरती जाईल यातील मात्र काही शंका नाही आहे.
तर या स्पर्धेसाठी आपण पाहतोय एक जबरदस्त कार्यसम्राट करण्यात पाहिला भावी नगरसेवक नंदकुमार शेठ म्हात्रे साहेबांच्या माध्यमातून स्पर्धेसाठी तब्बल दहा हजार रुपयाचा धनादेश आम्हाला देण्यात आला.
कारण
त्यांचं मनपूर्वक आभार, मनपूर्वक आभार. Thank you so much.
thank you thank you so much. पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष हार्दिक स्वागत करतो. घेऊन चालतो मॅच मध्ये, जिथे मॅच सुरू आहे तलोजा मजकूर विरुद्ध तलोजा मजकूर. एकाच गावातील दोन संघ आज मात्र आमने सामने आलेत. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आलेत. रोहिदास पाटील आज मात्र इम्प्रेसिव्ह कामगिरी केली आहे. या मॅच मध्ये करावी लागेल. या स्क्वेअर लेग रिजनला चेंडूला खेळून काढले, तिथे क्षेत्ररक्षक वेगाने आलेत, तोपर्यंत एक धाव कंप्लीट केली जाते. दुसऱ्या षटकामध्ये हेमंतचा वापर केला होता तिथे.
पहिल्या चेंडूवरती आली आहे सिंगल. सिंगलच्या मदतीने धावफलक पुढे जात असताना पाहतोय आपण दोन धावा धावफलकी लागल्यात. पहिल्या षटकामध्ये काय चांगली गोलंदाजी राहिली गोलंदाज भूषण पाटीलच्या माध्यमातून तब्बल तीन सफलता, विकेट हॅट्रिक तिथे कंप्लीट केली गेली त्याच्या माध्यमातून. रनआउटच्या स्वरूपामध्ये एक विकेट त्याला मिळाली होती. शेवटच्या तीन चेंडूवरती तीन विकेट गेले होते आणि आता स्ट्राईक एंडला फलंदाज डावखुऱ्या हाताचा रोहिदास पाटील हा फलंदाज पाहतोय. आता मात्र चांगली फलंदाजी करावी लागेल या मॅच मध्ये. संघ बॅकफुटला आहे आणि ऑन साइडला लॉब केलाय, तिथे क्षेत्ररक्षक वेगाने जातील तोपर्यंत चेंडू जाईल सीमा पार. येतो या मॅच मधील पहिला मोठा फटका चौकार. तिनं संघाची धाव संख्या जाऊन पोचली ती सहा या आकड्यावरती. रोहिदास पाटीलनं चौकारनं आपलं अकाउंट ओपन केलं इथनं. पुढचा चेंडू पुन्हा एकदा मोठा फटका केला जात होता. यष्टीरक्षक बीट झाले, दरम्यानचा क्षेत्ररक्षक डायरेक्ट हिट देईल. कदाचित डायरेक्ट हिट झाला असता तर फलंदाज कदाचित बाद झाला असता, परंतु डायरेक्ट हिट तिथनं झाला नाहीये. आला हा निर्धाव चेंडू. दुसऱ्या षटकामध्ये हेमंतचा तिथे वापर केला जातोय. हेमंत देखील चांगली गोलंदाजी करतोय. पुढचा चेंडू यावेळी स्क्वेअर लेग रिजन मध्ये चेंडूला खेळून काढले, तिथे क्षेत्ररक्षक वेगाने धावतात चेंडूच्या मागे, परंतु चेंडू थांबणार नाहीये. चेंडू जाईल चार धावांसाठी. येतोय हा चौकार.
आदरणीय सन्मान्य आमची येवन जोडी करत भारतीय जनता पार्टीचे खुशाल कार्य सम्राट आणि भावी नगरसेवक म्हणून आपण सातत्याने त्यांची वाट पाहत असतोय संतोष दादा पाटील साहेब आणि प्रभाग क्रमांक एक अध्यक्ष आदरणीय सन्मान्य समाजसेवक दीपक दादा पाटील साहेबांचं व्यासपीठाकडे आगमन. स्वागतम स्वागतम. त्यांच्या समवेत आमचे कामेश जे असतील, आमचे बलिराम, त्यानंतर आमचे सचिनजी राजे यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. जगदीश पाटील आपण देखील यावं व्यासपीठावरती, आपले देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत.
Thank you. आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करतो. अनेक सारे मान्यवर आमच्या व्यासपीठावरती संध्याकाळच्या सत्रामध्ये मान्यवरांची मांदी आली या मंचावरती. अगदी चांगली स्पर्धा वातावरण, एक दिवस क्रीडा स्पर्धा, चमचमणाऱ्या ट्रॉफ्या, मॅन ऑफ the सिरीजसाठी फ्रीज या स्पर्धेमध्ये पाहतोय आपण. आणि गोलंदाज बॉलिंग ट्रॅकवरती हेमंत दुसऱ्या षटकामध्ये धावफलकी धावा लागल्या गेल्या त्या म्हणजे अकरा धावा दुसरं षटक मार्गस्थ असताना. फुलटॉस लेनचा चेंडू होता, ऑन साइडला टर्न करायचा होता, परंतु तिथे एक धाव केली जाईल कंप्लीट. पंचांचा इशारा होतोय षटक समाप्तीचा. दोन षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली ती बारा या आकड्यावरती.
तर या दमदार आमदार ट्रॉफीचे आणि यशस्वी खऱ्या अर्थाने आयोजक आम्ही सातत्याने पाहतोय आणि खऱ्या अर्थाने आमची एवन जोडी दोस्ती दुनियात एक राजा माणूस आदरणीय सन्मान्य आमचे संतोष पाटील साहेब, त्यानंतर आमचे प्रभाग क्रमांक एक अध्यक्ष दीपक दादा पाटील साहेबांचं व्यासपीठाकडे आगमन आणि भावी नगरसेवक म्हणून आम्ही सातत्याने महिला आघाडी यावर्षी आम्ही पाहणार आहोत. आदरणीय सन्माननीय संतोष पाटील साहेब देखील या ठिकाणी आलेत. वेळात वेळ काढून या स्पर्धेची शोभा वाढवली साहेब, आपलं मनपूर्वक आम्ही आभार या स्पर्धेच्या माध्यमातून व्यक्त करतो.
तिसऱ्या षटकामध्ये आपण गोलंदाज पाहू शकाल इनॅट जय पाटीलचा वापर इथनं केला जाईल. स्लॉगरचं शेवटचं तिसरं षटक, तीन षटकांचे मॅच आहे आणि दोन षटकामध्ये तब्बल बारा धावा धावफलकी लागल्यात. पहिल्या षटकामध्ये थोडासा बॅकफुटला होता टीम बाप्पा मोरया तलोजा मजकूर संघ, फक्त आणि फक्त एक धाव आली होती आणि दुसऱ्या षटकामध्ये चांगली फलंदाजी झाली होती. यावेळेस मात्र पहिला चेंडू अतिशय वेगवान चेंडू होता, यॉर्कर लेनचा चेंडू येतोय निर्धाव चेंडू. पहिला चेंडू निर्धाव फेकत असताना गोलंदाज जय पाटील. बाप्पा मोरया तलोजा मजकूर संघ आणि त्यांच्या विरोधामध्ये ओमसाई इलेव्हन तलोजा मजकूर हे दोन एकाच गावचे संघ ह्या मॅच मध्ये पाहायला मिळतात. इथनं जो संघ सामना जिंकेल तो एका ट्रॉफीचा मात्र हकदार बनू शकेल. पुढचा चेंडू अतिशय वेगवान चेंडू होता. पुन्हा एकदा चेंडू पडल्यानंतर ऑफस्टिक सोडून जाणारा पंचांचा इशारा येतोय. It's wide ball. वाईडच्या स्वरूपामध्ये एकदा ऍड होईल टीमच्या खात्यामध्ये. तेरा या आकड्यावरती पाहतोय आपण बाप्पा मोरया तलोजा मजकूर संघ सध्या जाऊन पोहोचलाय. धावपुस्तकी धावा आमच्या समवेत गुणलेखनच्या भूमिकेमध्ये आपण पाहतोय. महेंद्र भोईर सध्या गुणलेखन करतात, त्यांच्या सुवर्ण अक्षरामध्ये स्कोर कार्ड सजवलं जात आहे. यावेळी स्लॉट केलाय, तिथे क्षेत्ररक्षक तैनात आहेत आणि फलंदाज होईल बाद. ऋषी.
किशोर फलंदाज मैदानाच्या आतमध्ये येतात. इनाट नंबर सहा सहाव्या क्रमांकावरती. इथनं मात्र मोठे फटके केलावे लागतील फलंदाजी करत असताना संघाला, कारण की धावफलकाचा विचार केला तर धावफलकी धावा लाग लागल्यात फक्त आणि फक्त तेरा धावा. पंचांचा इशारा येतोय. वाईट बॉल वाईटच्या स्वरूपामध्ये एक धाव ऍड होईल. चौदा धावा धाव फलकावरती जात असताना पाहतोय आपण टीम बाप्पा मोरया तलोजा मजकूर संघ फलंदाजी करतोय सध्या. स्लॉगवरचं शेवटचं षटक फेकतोय गोलंदाज जय पाटील. हा गोलंदाज चांगली गोलंदाजी करावी लागेल शेवटच्या षटकामध्ये. पहिल्या षटकामध्ये चांगली गोलंदाजी झाली होती. यावेळी स्लॉप केलाय कव्हरच्या रिझर्व मध्ये, तिथे क्षेत्ररक्षक वेगाने आले, त्यानं जजमेंट मात्र त्यांचं शेवटच्या क्षणाला चुकले. तिथे झेल ड्रॉप झाला. खूप दूरवरून आले होते, प्रयत्न चांगले होते त्यांचं, झेलपर्यंत पोहोचले तोपर्यंत कंप्लीट केल्या गेल्या दोन धावा. दोन धावाच्या मदतीनं संघ पुढे जात असताना पाहतो पण धाव पुस्तकावरती धावा लागल्या सोळा धावा. अद्याप जर विचार केला शेवटच्या तीन चेंडूवरती जर का दोन मोठे फटके आले तर चांगल्या स्थितीमध्ये पाहायला मिळेल टीम बाप्पा मोरया तलोजा मजकूर संघ. यावेळी ऑन कव्हरच्या रिझर्व मध्ये चेंडूला खेळून काढला, क्षेत्ररक्षक आलेत वेगाने, डायरेक्ट हिट होईल का? यस, आणि दोन धावा.
चला पाहुण्यांचं करूया आपण शुभ सन्मान. करूया त्यांना वेळात वेळ काढून या स्पर्धेची आपण शोभा वाढवली. भावी नगरसेवक म्हणून आम्ही सातत्यानं पाहत असतो, खऱ्या अर्थानं पाहतोय. नंदकुमार शेठ साहेबांचं करूया मंचकावरती शुभ सन्मान. आदरणीय आमचे पिताश्री गोपालजी राजे असतील, त्यानंतर आमचे अविभाज्य घटक अर्थातच ब्रह्माजी राजे असतील आणि आमचे पिताश्री यांच्या पवित्र शुभ हस्ते भरून साहेबांचं करतोय शुभ सन्मान. मायेचे उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक आणि विजय भव असा आशीर्वाद आमचे पिताश्री तुमच्या पाठीशी खंबीर उभे आहेत. भारतीय जनता पार्टीचे कुशल कार्य सम्राट संतोषजी पाटील साहेब देखील या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. दीपक शेठ पाटील आपलं देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. त्यानंतर शिवकुमार म्हात्रे, नंदकुमार म्हात्रे साहेबांचे छोटे बंधू आहेत प्रभाकर गायकर साहेब यांचा देखील सन्मान आपण घेतोय. गायकर साहेब या आपला सन्मान आपण या ठिकाणी स्वीकारायचा आहे. मान्यवरांना बरेच कामानिमित्त आपण लगेच त्यांचा सन्मान घेतलाय, परंतु आपण आले तर या स्पर्धेची शोभा आपण वाढवलीत. तुमचं मनापासून आम्ही आभार या स्पर्धेच्या माध्यमातून व्यक्त करतो. शिवकुमार म्हात्रे आपण देखील आपला सन्मान. या भाऊ या, या हो भाऊ, या भाऊ या, तुम्ही जा ना समजी. शिवकुमार म्हात्रे साहेब यांचा सन्मान आपण करतोय.
तीन षटकांचा खेळ झाला समाप्त. तीन समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली ती बाप्पा मोरया तलोजा मजकूर संघ जाऊन पोहोचलाय सतरा या आकड्यावरती आणि अठरा धावांचं टार्गेट असेल सामना जिंकण्यासाठी टीम ओमसाई इलेव्हन तलोजा मजकूर या संघाला. दुसऱ्या सत्रामध्ये मायक्रोफोनवरती आमच्या समेत जोडले जातील. आजचा संपूर्ण दिवसामध्ये आपण ज्यांचा आवाज ऐकला ते आमचे साथी समालोचक मित्र Rahul Bhoir sir, man from Manera आणि मी.
चला या संतोषदादा पाटील साहेब, नक्कीच भावी नगरसेवक महिला आघाडीमध्ये आम्ही त्यांची नक्कीच आपण विजय होताना पाहणार आहोत भरघोस मतानी. खऱ्या अर्थानं आपण पाहतोय संतोषदादा पाटील साहेबांचं करूया मंचकावरती शुभ सन्मान. भावी नगरसेवक म्हणून सातत्याने आज त्यांचा रॉयल लुक बघा मित्रांनो, कारण गरीबाच्या आकेला वहो देणारा व्यक्तिमत्व आहे. संतोषदादा पाटील साहेबांचं करतोय मुख्य मंचकावरती शुभ सन्मान. धन्यवाद दादा, आपण आले, स्पर्धेची आपण शोभा वाढवली. त्यानंतर प्रभाग क्रमांक एक अध्यक्ष आमचे दीपक दादा पाटील साहेब, आपण देखील यावं. क्रिकेटला मित्रांनो भगवंत आणि धर्मपंथ मानणारा व्यक्तिमत्व, प्रभाग क्रमांक एक अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे कुशल कार्य सम्राट दीपक दादा पाटील साहेबांचं करतो शुभ सन्मान मुख्य मंचकावरती. आपण आले दादा आणि स्पर्धेची आपण शोभा वाढवलीत, त्याबद्दल आपलं मनपूर्वक आम्ही आभार देखील व्यक्त करतो. धन्यवाद, आपण आलेत आणि स्पर्धेची शोभा वाढवलीत. क्या बात है. मान्य अमोल तनपुरे साहेबांचा व्यासपीठावरती आगमन. मित्रांनो, दोस्ती दुनियात एक राजा माणूस आणि क्रिकेटला भगवंत आणि धर्म मानणारं व्यक्तिमत्व अमोल सर आपण या ठिकाणी आलेत, आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आमचे भावेश पाटील या ठिकाणी आलेत, त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. धन्यवाद नंदकुमार म्हात्रे साहेब या स्पर्धेमध्ये आलेत आणि स्पर्धेची आपण शोभा वाढवली. आपल्या मनाच्या अंतःकरणातून आम्ही आभार व्यक्त करतोय. Thank you so much.
तर स्पर्धेसाठी खऱ्या अर्थाने आपण पाहतोय संतोष शेठ पाटील साहेबांना स्पर्धेला आपण खऱ्या अर्थाने पाहिलं तर तब्बल वीस हजार रुपयाचा धनादेश आम्हाला दिला. तर संतोष दादा आणि आमचे दीपक दादा आपलं मनपूर्वक आम्ही आभार या स्पर्धेच्या माध्यमातून मानतो. Thank you so much.
आडव्या बॅटनं ऑनसाईडला खेळण्याचा प्रयत्न, चेंडू आणि बॅटचा संपर्क अजिबात नाही. तसं बघतो आपण डॉट बॉल प्रथमेश साळुंखे पहिल्या षटकामध्ये बघतो आपण आणि बलू राजे सध्या आपल्याला साकिंग एंडला पाहायला मिळतील. षटकातील पुढील चेंडू, यावेळेचा फटका चांगला आहे. ऑनसाईडला हुक करत असताना धावांची भूक आहे, हुक करावाच लागेल तसं नाशिककर. सिक्सरच्या मदतीने संघाची धावसंख्या दहा वरती. या मॅचमध्ये करायचे आहेत फक्त अठरा, राहिले आठ. चांगला चेंडू आता आपल्याला पाहायला मिळतो, व्हाईट यॉर्कर येत असताना डॉट बॉल. लो स्कोरची मॅच आपल्याला पाहायला मिळते. त्या मॅचमध्ये धावा एवढ्या नाही आहेत, त्याचं कारण चांगली बॉलिंग आपल्याला आपल्या डावामध्ये पाहायला मिळाली. ओमसाई तलोजा मजकूर टीमची दोन्ही गावच्याच टीम खेळतात. खूप चांगलं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळालं आजच्या या दिवसामध्ये. आठ धावेची अजूनही गरज आहे मॅचमध्ये विजयाकरिता. दहा दहा. नेक्स्ट बॉल खराब होता चेंडू, बीमर घोषित केलेला अंपायरनं देखील रन्स देखील इकडनं बघतो आपण किती एक्झॅक्ट मिळतात. चौकार गेलेला आहे पूर्ण पाच.
पंधरा धावा धावा फलकावरती आहेत. नेक्स्ट बॉल आणि यावेळेस बघतो आपण फ्रीटचा बॉल होता, रिव्हर्स करण्याचा प्रयत्न जरूर केला. डावीतनं एक सिंगल मेल आणि एका धावेच्या बाईचा इशारा अंपायर्स आपल्यापर्यंत आला. एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या सतरा सोळा झालेल्या, दोन धावेची अजूनही गरज आहे. चला रे प्लीज वेळ नका घेऊ, वेळ आपल्याकडे नाहीये. लवकरात लवकर फिल्डिंग मॅच सुरू करा.
मंचकावरती मॅचचा आनंद घेत असताना आपण पाहतोय सातबारा सोल्युशनचे कार्यात आपण पाहिलं तर अमोलजी तनपुरे, त्यानंतर नितीनजी पाटील, त्यानंतर आकाशजी तनपुरे, त्यानंतर आकाश देशमुख मिलिटरी लेफ्टनंट कॅप्टन आहेत, ते मॅचचा आनंद घेतात, त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
आणि विजयाचा फटका येत असताना बघतो आपण या पूर्णच्या पूर्ण चार धावा आणि अशा प्रकारे मेगा फायनलमध्ये ओम साई तलोजे संघ आपल्याला पाहायला, तलोजे मजकूर संघ आपल्याला पाहायला मिळेल खेळताना मेगा फायनल मॅच मध्ये. चला आपण लगेच टॉस करूया. मॅच किती ओव्हरची आहे ते आपण डिसाईड करा आणि लगेच टॉस करा प्लीज लवकर. मयूरजी.
आदरणीय सन्मान्य राज राजेशदादा गोरपेकर यांना मी विनंती करेन की व्यासपीठावरती आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. राजेशदादा या आपल्याच मानाच्या सन्मानाच्या अभिमानाच्या स्पर्धेमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. चला आपण नाणेफेकी करणार आहोत लगेच. आता छोटे मोठे युद्ध संपले, आता महायुद्धाला आरंभ होत आहे. महायुद्धाचे शंख इथे फुंकले जातील. तर टॉस आपण करणार आहोत. एका बाजूने साक्षी इलेव्हन नारिवली संघ आणि.